आणि काल जो विषय झाला त्याच्यासाठी मी खरं म्हणजे कालच निघणार होतो पुण्यासाठी, पण सगळे बोलले की आज आम्ही या सगळ्यांना भेटायला येणार होतो, पण आयुक्तांची पण वेळ मिळाली, मी त्यांना पण भेटायला आलो. माझं म्हणणं आहे की हे जे इतर पक्ष असतील आमच्या कामांमध्ये जे अडथळे टाकतात ते दुसऱ्यांना झालंय, ते दुसऱ्यांना झालंय आणि त्याच्यामुळे ते सत्तेत असतील तरी कितीही प्रेशर टाकला तरी फरक पडणार नाही हे दाखवायला मी आज आलो. मी आमच्या मुलांच्या मागे उभा आहे कारण ते उत्तम काम करतात. मला वाटतं युनिट स्थापनापेक्षा एक उत्तम कार्यक्रम नाही असू शकत जिकडे तुम्ही विद्यार्थ्यांच्या घरोघरी पोहोचता, त्यांच्या काही अडचण असेल महाविद्यालयात ती तुम्ही सोडवून घेऊ शकता. त्याच्यामध्ये जर येऊन अडथळे टाकलं, तुम्ही बोट घातला तर आम्ही हात घालणार, ऍक्शनला रिॲक्शन येणारच. आणि एवढंच मी सांगायला आलोय, आम्हाला कायदा सुव्यवस्था बिघडायची नाहीये, पण कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे. सत्य
आपले कार्यकर्ते ठाण्यामध्ये, परंतु पॅम्पलेट तुम्ही दाखवली, मात्र तुमच्याच विरोधात, कार्यकर्त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे कुठेतरी. म्हणजे
तो ट्रेसपासिंग आहे. आणि कारण आम्ही मी ज्यांच्याशी बोलतो ना त्यांच्याशी बघून बोलू शकतो.
हा हा
मला माहिती तुम्ही जेवढं आहे तेवढं रेकॉर्ड करा, तुम्ही पुढे या ना थोडं.
सर, तुम्ही
खरं तर सीपी साहेबांची भेट नाही, नाही, मी काल जसं एक आम्ही त्यांचं ऑफिस बंद केलं, त्याच्या ऑफिसला टाळा लावलं, असं ते बोर्ड घालून बसतो तर त्यांच्या पुण्यामध्ये सगळे ऑफिसेस बंद होतील, तसं त्यांचं काम चालू नाहीये. दुसऱ्यांच्या मध्ये मध्ये येण्यापेक्षा स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करावं, एवढीच माझी
पण
वाढते त्याच्यामुळे
पोस्टर
म्हणून मी आज सीपी साहेबांना बोललो, सीसीटीव्ही आहेत आपल्याकडे, ते मुलं कोण आहेत बघू, ते जर त्यांची निघाली तर मला वाटतं सगळे ऑफिसेस त्यांचे बंद करावे लागतील.
आणि शाळेमध्ये
वाद
मनसेची ताकद वाढते.
लावले.
त्या पोस्टरबाबत सकाळपासून काल चर्चा सुरू होती दोन्ही संघटनांमध्ये. त्यानंतर अबोधचं म्हणणं आहे का आम्ही तो पोस्टर लावलाच नाही, तरी देखील आमच्या कार्यालयात येऊन आक्रमकपणे असं आंदोलन
तोडफोड केली, हे केलं. मग ह्याच्या पुढे कुठचाही कार्यक्रम असेल त्यांचा आणि आम्ही तिकडे बॉयकॉट एबीव्हीपी लिहिलं आणि जॉईन MNS लिहिलं आणि आम्ही बोललो आमचं नाहीये तर चालणार आहे, त्याच्यामुळे ती मुलं कोण आहेत आपण बघू. ह्याच्या पुढे झालं तर ह्याच्या पुढे आमची अशीच रिॲक्शन मिळणार तुम्हाला. त्याच्यामुळे निकाल मिळाले ना, माझ्या सहकार्यांनी त्यांचं ऑफिस बंद पडलं, टाळं लावलं तिकडे, ते टाळं आधीच लागायला पाहिजे होतं, त्यांनीच लावायला पाहिजे होतं, पण आम्ही आता आमच्या सहकार्याने लावलं ते.
पोलीस काय
नाही, आयुक्तांशी आमचे ह्या फक्त विषयावर चर्चा नाही झाली. आता तुम्ही पुण्याची परिस्थिती बघितली तर भीषण झाली आहे. मग तुम्ही 18 वर्षाच्या खाली बारमध्ये लोक मुला मुलींना तुम्ही दारू देताय. ड्रग्सचा विषय मला वाटतं 1000 कोटीचे ड्रग्स पकडले गेले, त्याला अजून एक वर्ष पण नाही झालंय. महिलांचे आता एका महिलेवर अत्याचार झाला, मला सांगा तो पॉर्शवाला ज्यांनी ठोकलं, ज्याला निबंध त्याला सांगितलं, त्याचं काय झालं पुढे?
बेल झाली आणि आपण त्याच्यावर काही हे पण नाही केलं, लक्ष पण नाही ठेवलं, त्याच्यामुळे निघाला तो. दोन लोकांना उडवलं तुम्ही. आपल्याकडे कसं आहे, दिवसाला आपल्याकडे बातम्या येत जातात, ह्या गोष्टीवर कोण लक्ष ठेवणार की आधी काय झालंय? त्याच्यामुळे रूफटॉप बार्स बंद झाले ठीक आहे, पण त्या मुलाचं काय झालं? निबंध निघाला. मग सगळ्यांच्या मुलांना अलाउड असणार आहे का? चुकून झालं तर
अमितजी,
मग कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे.
ड्रायव्हर संदर्भात सुद्धा ज्या पद्धतीने गुंडगिरी वाढतीये, कॉलेजमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांवर अशा पद्धतीने होते खोटे बोल, तुम्हाला असं वाटतं की दबाव आहे सीपीवर त्यामुळे हे सगळं होतंय? सॉरी,
तर त्यांना मी हेच म्हणून आज तुम्हाला प्रूव्ह करायला आलो की दबाव ही गोष्ट नसते. आम्ही पण दबाव देऊ शकतो, आम्हाला द्यायचा नाहीये. शेवटी ते पोलीस आयुक्त आहेत, ते त्यांचं काम करतात. त्याच्यामुळे कायदा हा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे, एवढीच माझी मागणी आहे.
अनेक ठिकाणी फ्रेशर्स पार्ट्या,
इतर गँग असेल, हातात शस्त्र घेऊन
अतिशय भीषण परिस्थिती आहे, याच्यावर फक्त आयुक्त काम करू शकतो. आणि ते मी आज सगळं सांगून आलोय, मला वाटतं ते काम करणार आहेत. आम्ही एक लिस्ट बनवणार आहोत जे आमच्या निदर्शनात मुद्दे आले, तुम्ही पण एक आम्हाला लिस्ट द्या, आम्ही ती सगळी
त्यांना पाठीशी राजकीय आरोप होतो संघटनेचा.
मला वाटतं आमचं प्रेशर झालं नाही करू शकतो.
अनेक ठिकाणी फ्रेशर्स पार्ट्या ज्या आहेत मनविसे की.
आम्ही एक लिस्ट बनवणार आहोत की हे सगळ्या कशा, ह्या गोष्टी कशा बंद झाल्या पाहिजेत. ज्या तुम्ही लिगली करताय त्या ठीक आहेत, पण तुम्ही 18 वर्षाच्या खाली जर लोकांना दारू देत असाल, ड्रग्ज देत असाल, आता मला वाटतं शाळेला 500 मीटर सोडून, कॉलेजेसला 500 मीटर सोडून तुम्ही दारू किंवा सिगरेट किंवा पान विकू शकत नाही. हे असे किती आहेत मी तुम्हाला लिस्ट देतो.
तुमचा कार्यकर्ते काम करतायत, मात्र त्यांच्यावरच गुन्हे दाखल होत आहेत. एकीकडे असं
आणि म्हणून मी आज आम्हाला ट्रेसपासिंगचा गुन्हा आहे तो छोटा आहे आणि आम्हाला गुन्हे घ्यायची सवय आहे. आमच्यावरती
मनसे स्टाईलमध्ये उत्तर दिलं जाईल या सगळ्या गोष्टींना.
पहिलं आयुक्तांवर आहे, ते आयुक्तांनी काम केलं तर त्याची गरज पडणार नाही.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.